वजन कमी करण्यासाठी, पोटाचा घेर कमी करण्यासाठी, शरीरामध्ये वात असेल, पित्त असेल, शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केला असेल आणि वजन तुमचं कमी झालं नसेल किंवा कमी झालेलं वजन पुन्हा वाढलं असेल. बऱ्याच वेळा बरेच औषधं घेऊन आपण वजन कमी करतो आणि प्रसंगी काय होतं, आपल्याला वजन तर कमी होतं परंतु ते वजन जे आहे ते पुन्हा वाढतं आणि मग ह्या वाढणाऱ्या वजनाचं करायचं काय? आणि तुम्हाला जर असं वाटत असेल व एकदा वजन कमी केलेलं पुन्हा वाढू नये, तर यासाठी मी तुम्हाला एक औषध सांगते. ते जर तुम्ही घेतलं तर शंभर टक्के एकदा वाढलेलं वजन कमी झाल्यानंतर पुन्हा तुमची चरबी जी आहे ती वाढत नाही. तुम्ही काहीही खाल्लं, काहीही पिलं तरी देखील तुमचं वजन वाढत नाही. वजन कमी करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो परंतु आपलं वजन कमी होत नाही. प्रसंगी आपण दिवस दिवस उपाशी राहतो, डाएट करतो, जिम करतो, झुंबा करतो, खूप सारं वर्कआउट आपण करत असतो वजन कमी करण्यासाठी, तरी देखील आपलं वजन कमी होत नाही. हे वाढलेलं वजन कसं कमी करायचं असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल आणि तुम्हाला जर या वाढलेल्या वजनाला कायमचा रामराम करायचा असेल तर तुम्हाला मी हे एक औषध सांगणार आहे. जे हे औषध जे आहे ते तुम्हाला सकाळी एक चमचा घ्यायचा आहे आणि रात्री एक चमचा घे घ्यायचा आहे. एका महिन्यात तब्बल तुमचं दहा किलोपर्यंत वजन कमी होणार आहे, ही गॅरंटी देऊन मी तुम्हाला सांगते. हे जे औषध आहे हे घेत असताना तुम्हाला कुठलेही साईड इफेक्ट तर नाहीच आहे, परंतु हे औषध जर तुमचं डिलेवरीनंतर वाढलेलं पोट असेल, डिलेवरीनंतर वाढलेला पोटाचा वाथ्या असेल, तो जर तुम्हाला कमी करायचा असेल तर शंभर टक्के हे औषध जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. यामुळे काय होतं आहे, प शरीराच्या कुठल्याही भागावरची चरबी जी आहे ते वितळायचं काम जे आहे हे औषध करत असतं. चरबी सुकत नाही या औषधाने, चरबी वितळवते. आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. आहार आपल्याला बंद करायचा नाही. आहारामध्ये आपल्याला ज्या पदार्थांनी चरबी वाढते ते पदार्थ आपल्याला अवॉइड करायचा आहे आणि ज्या पदार्थांनी आपल्याला चरबी वाढत नाही ते पदार्थ तुम्ही कितीही खा तरी देखील तुमचं वजन वाढत नाही. तुम्हाला जर झटक्यात वजन कमी करायचं असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल पुन्हा वजन वाढू नये, एकदा मेहनत घेतलेलं वजन पुन्हा वाढू नये, त्यासाठी तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर हे औषध एकदम बेस्ट आहे. हे औषध जे आहे पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत अगदी कोणीही सहज घेऊ शकतं. आपल्याला या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला व्यायाम करायला, वर्कआउट करायला किंवा हा डाएट वगैरे करायला आपल्याला वेळ नसतो. बारा वाजता, साडेबारा वाजता रात्री झोपून सकाळी चार ते पाच वाजता उठून वर्कआउट करणं पॉसिबल नाही आहे. जरी पॉसिबल झालं तरी अपुऱ्या झोपेमुळे आपला बी पी वाढू शकतो, आपली शुगर वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला जर वजन आरामात कमी करायचं असेल, कुठलाही शरीराला त्रास न देता जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर ही पावडर एक नंबर आहे. या पावडरमुळे तुमचं वजन झट झटक्यात वजन कमी होतं आणि ह्याचे साईड इफेक्ट नाही. मेन म्हणजे शरीराला कुठलाही त्रास न होता शरीराला कुठलंही हानी न होता आपल्याला वजन कमी करायचं असेल तर ही एकमेव पावडर अशी आहे की जिने तुम्हाला तुमचं वजन जे आहे ते एकदा कमी झाल्यानंतर पुन्हा वाढत नाही, कारण हे औषध जे आहे ते चरबी वितळवतं, चरबी सुकवत नाही. आता बऱ्याच वेळा लोकांनी वजन कमी करण्यासाठी बरेच शेक घेतले असतील आणि वजन कमी केलं असेल, परंतु ते शेक बंद केल्यानंतर पुन्हा वजन वाढतं. तर हे पुन्हा वाढणारं वजन जे आहे ते या औषधामध्ये वाढत नाही. जर तुम्ही हे औषध घेऊन वजन कमी केलं तर शंभर टक्के तुमचं वजन जे आहे ते पुन्हा वाढत नाही. वजन कमी करत असताना तुम्ही सकाळी एक चमचा पावडर घ्यायची, रात्री एक चमचा पावडर आपल्याला घ्यायची आहे. रात्री आणि सकाळी अशा दोन वेगवेगळ्या पावडर आहे. हर्बल पावडर रात्रीसाठी आणि डिटॉक्स पावडर सकाळसाठी आहे. ह्या दोन वेगवेगळ्या पावडर घेऊन जर तुम्ही वजन कमी केलं तर शंभर टक्के रिझल्ट देणारं हे औषध आहे. सकाळची पावडर जी आहे ती वात आणि पित्त, शरीरात वाढलेली उष्णता कमी करत असते आणि रात्रीची जी पावडर आहे ती शरीराची ज्या भागावरती चरबी असेल त्या शरीराच्या भागावरची चरबी चरबी जी आहे ती वितळायचं काम जे आहे ही पावडर करत असते. ही पावडर जी आहे ही पावडर घेत असताना चेहऱ्याची स्किन, डोक्याचे केस गळत असतील तर ते गळायचे थांबतात, केस पातळ असतील तर ते पातळ केस हे घनदाट होतात, केसांना शाईन नसेल तर केसांना शाईन येते. ही पावडर घेत असताना चेहऱ्याच्या स्किनवरती तुमच्या पिगमेंटेशनचे जर डाग असतील आणि ते जर तुम्हाला कायमचे घालवायचे असेल तर ह्या पावडरचा नव्वद दिवसाचा कोर्स करा. शंभर टक्के तुमची चेहरा जो आहे तो ग्लास स्किनसारखा चमकल्याशिवाय राहणार नाही. वरतून तुम्हाला चेहऱ्याला लावायची काहीही गरज नाही, साधं मॉइश्चरायझर क्रीम लावली तरी देखील होतं. ह्या पावडरचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. ही पावडर घेत असताना आपण गरम पाण्यामध्ये ही पावडर घ्यायची आहे. वात असेल, पित्त असेल, सांधेवात असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, केस गळती असेल, स्किन खराब असेल, वाढलेला पोटाचा घेर असेल. बहुतेकदा मुलं काय करतात, ऑफिसला गेल्यानंतर पुरुष असो किंवा मुलं असो किंवा यांचं काय होतं, एकदा ऑफिसला गेल्यानंतर तासन तास बसून होतं आणि त्यामुळे पोटाचा घेर वाढतो. हा वाढलेला पोटाचा घेर जिममध्ये जाऊन तासन तास हा घेर कमी करण्याचा काम जे आहे ते करत असतात, परंतु पुरुष वर्ग करत असतात, परंतु ते पोट जे आहे ते कमी होत नाही. जर पुरुषांना पोटाचा घेर कमी करायचा असेल आणि पोटावरची चरबी कमी करायची असेल, शरीराच्या कुठल्याही भागावरची जर त्यांना चरबी कमी करायची असेल तर त्यांनी ही पावडर घ्यायला काहीच हरकत नाही. ही पावडर घेत असताना आपल्याला नियम पाळायचे असतात, म्हणजे तेलकट, ऑइली.
या गोष्टींचं जर तुम्ही पालन केलं तर शंभर टक्के रिझल्ट देणारं आपलं औषध आहे. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हे औषध हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि व्हॉट्सअपवरती संपर्क साधा आणि दिलेल्या नंबरवरती तुमची ऑर्डर बुक करा. तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला औषध मिळून जातं. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ जे आहे तुम्हाला दुर्गा हर्बल पावडरचे घेऊन येणार आहे. प्रत्येक वेगवेगळ्या आजारांवरती, सांधेदुखी आहे, सांधेवात आहे, गुडघेदुखी आहे, वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे, गर्भाशयाचे महिलांचे आजार असतील तर त्याच्यावरती सुद्धा रिझल्ट जबरदस्त आलेले आहे. हे सगळे रिझल्ट मी तुम्हाला येत्या काही व्हिडिओमध्ये प्रेझेंट करणार आहे. येत्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्या दाखवणार आहे. तर जितके जितके व्हिडिओ आहे आले आहे तितके तितके ज्यांना ज्यांना रिझल्ट आला आहे त्यांचे व्हिडिओ असतील, फोटो असतील किंवा काही त्यांनी मॅसेज मला पाठवले असतील तर ते देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. ही जी पावडर आहे ही आयुर्वेदिक वनस्पतींपासून बनवलेली आहे, प्युअर आयुर्वेदिक वनस्पतींपासून बनवलेली आहे. जसं अश्वगंधा आहे, मुलेठी आहे, बाळहरड आहे, शतावरी आहे, अशा बारा ते पंधरा वनस्पतींपासून ही पावडर बनवलेली आहे. या पावडरचे साईड इफेक्ट काहीही नाही. ही पावडर घेत असताना आपल्याला फक्त खाण्यापिण्याचे थोडे पथ्य पाळायचे आहे. सत्तर पर्सेंटेज जर तुम्ही खाण्यापिण्याचे प्रयत्न आपण खाण्यापिण्याचे जर नियम पाळले तर शंभर टक्के रिझल्ट देणारं असं आपलं हे औषध आहे. जर तुम्हाला हे औषध हवं असेल आणि तुम्हाला जर काही मेजर इश्यू असतील किंवा तुमच्या जवळच्या कोणाला असेल, मित्र असेल, मैत्रीण असेल किंवा भाऊ असेल, बहीण असेल, आई असेल, आपली चुलती असेल किंवा कोणीही असेल आणि त्यांना जर काही हेल्थ इश्यू असतील तर हा व्हिडिओ त्यांना नक्की तुम्ही शेअर करा. कारण हा व्हिडिओ जर गरजूंना तुम्ही शेअर केला तर शंभर टक्के त्यांना तुम्हाला पुण्य मिळेल आणि त्यांना आराम मिळेल. असाच या व्हिडिओ असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.